Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
बलात्कार प्रकरणी शिक्रापूर येथे आरोपी विरोधात निषेध मोर्चा, आरोपीला फाशीची शिक्षेची मागणी. शिक्रापूर येथे 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार प्रकरणी आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या आरोपी मुस्लिम समाजाचा. शिक्रापूर तालुका शिरूर येथे एका अल्पवयीन 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केल्याची घटना घडली असून या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. हा बलात्कार करणारा एक मुस्लिम समाजातील 13 ते 14 वर्षांचा मुलगा असून याबाबत पीडित मुलीच्या आईवडिलांनी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली आहे. शिक्रापूर पोलीस स्टेशनने दिलेल्या माहितीनुसार गुन्हा रजिस्टर नंबर 883/2024, भारतीय न्याय संहिता कलम 65(2), बाललैंगिक अत्याचार काक 4, 8, 12 नुसार संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी बिक्या उर्फ बिकन अरमान तडवी, वय 13 ते 14 वर्ष, राहणार शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचे मूळ जळगाव आहे. याबाबत पीडित मुलीच्या आईने दिलेल्या माहितीनुसार 25 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता पती टेलरिंगच्या कामाकरिता निघून गेले होते. त्यानंतर दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास पीडित लहान मुलगी घरात खेळत होती. घराला बाहेरून कडी लावून कपडे वाळत घालण्यासाठी बिल्डिंगच्या टेरेसवर गेल्यानंतर कपडे वाळत घालून खाली घरी आले. त्यावेळेस घराचा दरवाजा उघडा दिसला, म्हणून घरात पाहिले असता घरातील बेडवर बिक्या उर्फ बिकन अस्मान तडवी यांनी मुलीवर अतिप्रसंग केल्याचे दिसले. त्यानंतर बिक्या तिथून पळून गेला. मुलीला प्राथमिक उपचारासाठी शिक्रापूर येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. या संदर्भातील पूर्ण माहिती शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रारीमध्ये दाखल करण्यात आली असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहिणी शिनवले करत आहेत.
नीच प्रवृत्तीचा निषेध असो. या बलात्काराला फाशी बलात्काराला फाशी या नीच प्रवृत्तीचा या बलात्कारी प्रवृत्तीचा अरे निषेध असो, निषेध असो.
झालीच पाहिजे. निषेध असो. निषेध असो. निषेध असो, निषेध असो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.